हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हाला माहितीच आहे की आपली कर्नाटक टूर चालू आहे आणि त्यामधले तुम्ही बरेचसे व्हिडिओ पाहिले आहेत, जसं की गोकर्णाचा व्हिडिओ असेल, जोग फॉलचा असेल आणि बीचेस, बऱ्याचशा बीचेस वगैरे. आणि आम्ही जेवढं तुम तुमच्यासोबत शेअर केलं आहे ना, तर आता त्याच्या पुढचा व्हिडिओ तुमच्यासोबत हा कंटिन्यू मी करत आहे. तर बघा, तिकडचं सगळं झाल्यानंतर ओनावर वगैरे ते सर्वच तुम्ही पाहिलं असेल, नसेल पाहिलं तर नक्की पाहून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बरं का. तर बघा, इथे ना आम्ही आत्ता पोहोचलो आहे ते म्हणजे मुरुडेश्वरमध्ये. तर मुरुडेश्वर कोणाला माहिती नाही आणि कोणाला क्रेज नसेल मुरुडेश्वरची, तर सर्वांनाच वाटतं, सर्वांचं स्वप्न असतं की मुरुडेश्वरला जावं, हा भव्य देखावा पाहावा. देखावा म्हणण्यापेक्षा ही मूर्ती जी की आपल्या भारतात ना दोन नंबरला आहे, सर्वात मोठी पहिली आहे ती आदियोगीची, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि दुसरी आहे तर ही म्हणजे मुरुडेश्वरमधले हा स्टॅच्यू आपल्या भगवान शिवाचा खूप मोठा स्टॅच्यू आहे बरं का हा. आणि हे गोपुरम इतकं मोठं, इतकं उंच आहे ना, तर आम्हाला इथे येता येताना खूप उशीर झाला होता. साडेसहाच्या दरम्यान आम्ही इथे पोहोचलो होतो. तर इथं पोहोचल्याच्या नंतर आता म्हटलं आपण इथे हॉटेल शोधणं, रूम म्हणजे पाहणं आणि स्वतःचं आवरायचं, फ्रेश व्हायचं, ह्या सर्व गोष्टी होईपर्यंत तास दीड तास जाणार आणि मंदिर बंद होणार. असं आम्हाला कळलं होतं की मंदिर इथे साडेसात आठच्या दरम्यान बंद होतं. तर मग आम्ही म्हटलं एवढे आपण इथं आलोच आहे तर घाई करण्यात काय अर्थ नाही, तर बघू आपण नाईट व्ह्यू असा मंदिराचा पाहूयात आणि इथे थोडासा वेळ घालूयात आणि इथे बीचवर ते थोडं फिरूयात. पण बीचवर पण आम्हाला जाता आलं नाही कारण अंधार पडला होता म्हणून. मग बीचवरती तिथं काही दुकानं, शॉप्स वगैरे होते, तिथं आम्ही काही खरेदी छोटी मोठी केली आणि त्यानंतर मग हॉटेल शोधायचा आणि तिथे आराम करायचा आणि सकाळी मात्र लवकर दर्शन घ्यायचं आम्ही असं ठरवलं. तर तुम्ही नाईट व्ह्यू मुरुडेश्वरचा पाहू शकता. हे आहे बीच. तर आम्ही बीचवर तर काही गेलोच नाही बरं का. तर बघा, हा आहे आपला मंदिराचा परिसर. खूप सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं. आमचंही हे स्वप्न होतं की मुरुडेश्वरला यायचं आणि दर्शनाला, आणि हे भगवान शंकराचं हे स्टॅच्यू आहे ना, हे सर्वात मोठं, तर हे पाहायचं आमचंही स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज आमचं पूर्ण होत होतं बरं का. तर बघा, इथे ना ह्या मंदिराची आख्यायिका काही थोडीशी जी मला माहिती आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे बरं का. इथं आम्ही काही शॉपिंग वगैरे करत होतो. तर अशी आख्यायिका होती की राक्षस राजा रावणाने ना तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं आणि त्यांचं ना आत्मलिंग त्यांनी प्रस वरदान म्हणून घेतलं होतं त्यांच्याकडून. हे तर असं माहिती आहे की त्यांनी ते अश अशा अटीवर दिलं होतं की ते जमिनीवर ठेवता येणार नाही, अशा अटीवर भगवान शंकरांनी त्यांना दिलं होतं. आणि लंकेला जाताना रावण ना गोकर्णा इथे थांबला आणि ब्राह्मण मुलाच्या वेशात आपला गणेश आला आणि गणेशाने ना रावणाला संध्याकाळची प्रार्थना करताना ते लिंग धरण्यास सांगितले, असं सांगितलं गेलं आहे बरं का. तर गणेशाने वारंवार रावणाला हाक मारली आणि आटीने बांधलेला रावण काय लिंग खाली ठेवू शकला नाही. जेव्हा गणेशाने तिसऱ्यांदा रावणाला हाक मारली तेव्हा रावणाने जमिनीवर लिंग ठेवले आणि आट मोडली गेली बरं का. तर ती आट मोडली गेली आणि तिथे ना गोकर्ण इथे आत्मलिंग लगेचच पृथ्वीवर रुजले गेले. रागाच्या भरात ना रावणाने ते बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण ते फोडले गेले, म्हणजे त्याचे तुकडे झाले. ते तुकडे ना मुरुडेश्वरसह अनेक वेगवेगळ्या ठिकाणी ते विखुरले गेले. त्यामुळे ना ही प ठिकाणे अगदी अशी पवित्र झाली. आणि मग तिथे गोकर्णाच्या तिथे जे श मंदिर आहे तिथे हे हात एक तुकडा आणि मुरुडेश्वरमध्ये तर असे तुकडे जिथे जिथे इकडे ना शिवाचे मंदिर आहे तिथे हे तुकडे विखुरले गेले आणि हे पवित्र ठिकाणं झाली बरं का. असं ही आख्यायिका आहे. आणि अशा प्रकारे ना हे मला माहिती होते ते तुमच्यासोबत मी शेअर केलं. आणि बघा आम्ही हॉटेलमध्ये आलो, जेवण वगैरे झाले, त्यानंतर आम्ही स्वतःचं छान असं सकाळी आवरून घेतलं आणि आवरून घेतल्याच्या नंतर आम्ही ना मंदिराच्या जवळच रूम केली होती, म्हणजे हॉटेल बुक केलं होतं बरं का. हॉटेलमध्ये रूम बुक केला होता आणि इथे आलो. आणि सकाळी बघा इथे आल्याच्यानंतर खूप छान प्रसन्न वाटत होतं. सकाळी साडेसातच्या दरम्यान आम्ही इथं पोहोचलो होतो आणि दर्शनासाठी आम्ही निघालो. काही फोटोज व्हिडिओज तर येतातच ना, मग असं फोटो व्हिडिओ आम्ही बरेचसे सर्वांनी क्लिक केले. आणि त्यानंतर बघा इतकी इथं हवा सुटली होती की काही सांगायची सोयच नाही. मग मंदिराच्या दिशेने आम्ही चाललो गेलो. तर हे गोपुरम आहे ना खूप मोठं आहे, त्याच्यामध्ये ना त्याच्यामध्ये तिथं मंदिर नाही आहे, त्याच्यामधून थोडंसं पुढे आले ना, आता मी ती जिथून जाते तिथून पुढे आल्याच्या नंतर बघा इथे ना समुद्र पण दिसतो. हा अरबी समुद्र आहे बरं का. पूर्ण मंदिराच्या बॅक साईडने पूर्ण हा वेढला गेलेला आहे आणि तिथेच तुम्हाला मी नंतर दाखवतेच. तर इथून बघा आम्ही आतमध्ये आलो. त्यानंतर इथे आहे ते म्हणजे आपलं हे मंदिर, मेन जे मंदिर आहे आपलं भगवान शिवाचंच आहे बरं का. आणि तिथं आम्ही दर्शनासाठी आलेलो होतो. खूप छान सुंदर दर्शन झालं बरं का. मग इथे काही गणपतीचे पण मग आधी आपलं दैवत तर म्हणजे प्रथम वंदन गणपतीला, तर ते तर गणपतीचं मंदिर प्रत्येक ठिकाणी असतंच नाही का. तर बघा इथं सुंदर असं आमच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर महिलांना पुढे थोडं सोडत होते, पुरुषांना थोडं बॅक साईडला ठेवत होते. तर अशा पद्धतीनं ना इथं खूप छान दर्शन झालं. नंदी महाराजांचंही खूप सुंदर असं दर्शन झालं. आणि बाहेर येता क्षणी ना आमचे हे बघा हे मंदिराचं दृश्य आहे. खूप आवार हा मंदिराचा खूप सुंदर होता. तर इथे थोडंसं व्हिडिओ घेतला आणि इथं गणपती बाप्पाचं आपल्या दर्शन घेतलं. काळी कुळकुळीत अशी दगडाची मूर्ती होती गणपती बाप्पाची आणि तिथेही आम्ही दर्शन घेतलं. काही जण फोटोज वगैरे काढत होते आणि आम्हीही काही फोटो व्हिडिओ इथे घेतला. पण तिथं मेन दर्शन म्हणजे आपल्या शंकराचं होतं ना, तिथे काही फोटो व्हिडिओ घेऊ देत नव्हते. ज्यांनी कोणी घेतले त्यांचे मोबाईल जप्त करून घेत होते. आणि बाहेर आल्याच्या नंतर ना इथं एवढंही कलाकार सुंदर बारीक देखावा हा मंदिराचं हे कोरीव काम देखावा म्हणण्यापेक्षा हे कोरीव काम मंदिराचं ना खूप मनाला वेधून घेत होतं बरं का. खूप सुंदर वाटत होतं. आणि इथून ना आतमध्ये मंदिराच्या आतून सुद्धा हे बाहेरचं ना शंकराचे हे स्टॅच्यू आहे ना, हे इथून दिसत होतं. इथं बरीचशी मंदिरं होती छोटी मोठी. आम्ही इथं सर्व मंदिरांमध्ये दर्शन घेतले आणि मग आता आम्हाला जायचं होतं ते म्हणजे बाहेर. बाहेर जायचं असं आम्ही ठरवलं होतं, पण तिथून आम्हाला समजलं की बघा इथून तुम्हीही दर्शन घ्या बरं का आपल्या शंकराचं. आणि आपल्या ह्या सगळं स्टॅच्यू तुम्हाला दिसतच असेल, खूप मोठा स्टॅच्यू आहे आपल्या भगवान विश शंकराचा. आणि तिथून ना आम्ही आत्ता ठरवलं होतं बाहेर जायचं, पण बाहेर जायचं तर आम्ही गेलोच नाही, कारण ना तिथे ना वरती आम्हाला जायचं होतं ते म्हणजे जो देखावा दिसतो आपला हा मंदिराच्या वरतून म्हणजे लिफ्ट आहे सतरा मजली, इथे सतरा अठरा मजल्यापर्यंत हे गोपुरम उंच आहे. आणि अठरा मजल्याच्या आम्ही ह्या लिफ्टमध्ये गेलो. इथं पण तिकीट आहे बरं का, पर हेड ट्वेंटी रुपीज असं आहे. तर सर्वांनीच आम्ही तिथं तिकीट काढले आणि त्या लिफ्टमधून आम्ही वरती गेलो. हा व्ह्यू पाहण्यासाठी खूप सुंदर व्ह्यू आहे बरं का. वरती गेल्याच्या नंतर ना येथे असं ह्या खिडकीमधूनच हा व्ह्यू पाहावा लागतो बरं का. तर इथं बघा तुम्ही, हा अरबी समुद्र किती मोठा आहे आणि कसला भारी व्ह्यू दिसतोय. हा आपल्या भगवान शंकराचा हा स्टॅच्यू. आणखीन काम बरंचसं चालू आहे बरं का. हे असं लावलेलं दिसतंय ना हे रॉड वगैरे, तर खरंच हे काम भरपूर असं चालू आहे. आणि असा हॉल असल्यासारखा आहे खूप मोठा इथे. तर बऱ्याच ठिकाणाहून, दोन तीन ठिकाणाहून अशा मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत आणि त्या खिडक्यांमधून असं सर्व आपल्याला व्ह्यू दिसतो आणि तो आपल्याला कॅप्चर करता येतो. तुम्हाला तर मी व्ह्यू दाखवलाच आहे, खूप सुंदर व्ह्यू होता. एक साईडने बीच, एक साईडने मंदिर आणि मागच्या साईडने तो स्टॅच्यू आहे तो. तर ह्या परत आम्ही त्याच लिफ्टने खाली आलो आणि अठरा मजल्याचे लिफ्ट आहे बरं का, त्या लिफ्टने खाली आलो. खाली आल्याच्यानंतर बाहेर आलो आणि बाहेरून आम्हाला जायचं होतं आता जो स्टॅच्यू आहे ना मेन तिथे. तर तिथे जाता जाताना हे बघा इथे ना हा बीच आहे. तर बघा हे बीच पण म्हटलं आता आम्ही इथे जाऊन जाणार की नाही आम्हाला माहिती नव्हतं आणखीन, तर तुम्हाला थोडंसं दाखवावं म्हटलं. आणि बघा इथून ह्या साईडने आम्ही मागच्या साईडने मंदिराच्या थोडंसं तिथून रस्ता आहे, तिथून आपल्याला जायचं होतं हे स्टॅच्यू पाहण्यासाठी. तर खूप उत्सुकता होती की आपण तिथंपर्यंत जाऊन कसं दिसेल. खरं तर ना तिथंपर्यंत जाण्याची काही गरज नाही मी तर म्हणते, कारण जेवढं दुरून छान दिसतं ना आणि पूर्णपणे दिसतं तिथून तेवढं समोरून आपल्याला दिसत नाही. कारण जे त्यांची उंची जेवढी जास्त आहे की आपल्याला तिथून तेवढं सुंदर दिसत नाही जेवढं दुरून दिसतं. पण आपल्याला पाहायचं असते ना की आपण इथंपर्यंत आलो आहे तर तिथंपर्यंत जाऊन आपल्याला पाहायचं असते की कसं आहे काय आहे.
तर ते सर्वांनाच माहिती पाहायचं असतं. तर असंच आम्हालाही वाटत होतं. आणि काय माहिती एवढी हवा सुटली होती की काय सांगू नका, इतकं हवेनं नको नको केलं होतं. कारण सर्वच कपडे म्हणा, ओढणी म्हणा, केस म्हणा एवढे उडत होते ना नीट फोटो काढता येत होते ना नीट व्हिडिओ काढता येत होते. पण ठीक आहे म्हटलं, काहीतरी देव आपली परीक्षाच घेत असेल. तर एवढा सुंदर व्ह्यू होता. आणि ते पाहता पाहता बघा इकडे हा गोपुरमचा व्ह्यू किती सुंदर दिसत आहे ना, तर इथून तुम्हाला दाखवावं म्हटलं. तर असा हा व्ह्यू इथेही बघा, हा आपला सिल्वर कलरचा नंदी आणि ही शिवाची पिंड देताना ना इथल्या ह्या मूर्त्या असं लक्ष वेधून घेत होत्या, खूप छान वाटत होतं. आम्ही कल्पनाच नाही करू शकत की इतकं छान हे व्ह्यू वाटत होतं आणि सुंदर वाटत होतं. ह्याच्यावरती मा होती बरं का, तर तो म्हणजे हा आपला शंकराचा स्टॅच्यू. आणि इथं बरंचसं आणखीन काम चालू होतं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. इथेही मंदिर होतं आणि इथे दर्शन घेतलं. आणि त्यानंतर बघा इथे आतमध्ये ना रामायणाचा देखावा म हे चा दाखवत होते. तिथं आपल्याला तिथेही तिकीट होतं, तर तिथं तिकीट काढलं आम्ही आणि आतमध्ये जायचं ठरवलं होतं. तर तिथे ना सुलभा तिकीट सुलभा तिकीट काढत होती आमचं सर्वांचं. कोणी आलं होतं कोणी नाही आलं होतं. तर आम्ही जेवढे जण आलो होतो ना तेवढे जण आम्ही असं पाहायचं ठरवलं होतं. आणि इथं पण वीस वीस रुपये असं प्रत्येकाला तिकीट होतं. इथं रावण जसं तपश्चर्या करत बसलेला, विष्णूचा, हे सर्वच असे देखावे इथं होते. आणि आपलं एवढे छान देखावे इथे यांनी सादर केलेले होते. म्हणजे हे मूर्त्या अशा बनवलेल्या होत्या. आणि आपले शंकर पार्वतीचं म्हण हे सर्वच बरेचसे होते इथे, आम्ही सर्व पाहिल्या. आणि यानंतर आम्हाला यायचं होतं ते म्हणजे बाहेर. बाहेर येताना ना इथे मुलांना खायची होती ती म्हणजे आईस्क्रीम. तिथे तर आम्ही मुलांना आईस्क्रीम वगैरे दिले. आणि त्यानंतर आम्हाला पुढे यायचं होतं. पुढचे जे पॉईंट आम्हाला कव्हर करायचे होते त्या पॉईंट कव्हर करण्यासाठी आम्ही इथले हे सर्व पाहिलं. आणि जे काही आता आमचं चुकीने राहिलेलं असेल काही पॉईंट वगैरे, तर तुम्हाला काय काय माहिती आहे, तुम्ही आला होतात का हे नक्की सांगा बरं का. आणि तिथून आम्ही बाहेर पडलो आणि हे बघा सूर्यनारायण बाप्पा आपले, तर इथेही त्यांचं दर्शन घेतलं. म्हणजे तिथं ते असं स्टॅच्यूसारखंच केलेलं आहे. आणि त्यानंतर बघा जाताना आम्ही बॅक साईडने गेलो होतो, येताना आम्ही ह्या साईडने आलो. एवढे पाय भाजत होते की काय सांगायची सोयच नाही. तिथून आम्ही आलो आणि आम्ही ठरवलं की आत्ता तिथं बीचवर जाण्यात काहीच अर्थ नाही, कारण ऊन खूप झालं होतं आणि आत्ता फोटोज वगैरे काही व्यवस्थित निघत नव्हते. त्यानंतर आम्ही हॉटेलवरती आलो, चेंज केलं आणि तिथून निघालो. तर पेट्रोल पंपावरती बघा आम्हाला हे फॉरेनर दिसले, जे की आपलं सगळं ट्रेडिशनल लुक आपण आपल्या इकडे जे करतात ते लुक त्यांनी करून रिक्षा घेऊन ते निघ निघाले होते हे सर्व पाहण्यासाठी बरं का. त्यांचं क खरंच कौतुक करावं तेवढं कमीच, कारण ते आपलं आपली जी वेशभूषा आहे ते स्वतः म्हणजे परिधान करून सगळं आपलं त्यांना कसं आपली जी संस्कृती आहे ते त्यांना आवडायला लागले आजकाल आणि ते आपल्यासारखं राहण्याचा प्रयत्न करतात की किमान आपल्याकडे आल्यावर तरी. तर ते पाहून छान वाटलं आणि त्यांनी आमच्यासोबत फोटो काढायचं असं म्हटल्यानंतर आम्ही सर्वांनी त्यांच्यासोबत फोटो काढले आणि आम्ही आलो आहे शेवटी बघा इथं उडुपीमध्ये श्रीकृष्ण मंदिर आहे उडुपीमध्ये आणि ते पाहण्यासाठी आम्ही आलो आहे. तर इथे उतरलो आम्ही आणि इथे आम्ही काही चेंज वगैरे करायचं ठरवलं नाही. सुलभानं एकटीनं चेंज केलं आणि आम्हाला करायचं होतं पण इथे काही म्हणजे नव्हतंच चेंज वगैरे करण्यासाठी. तिनं मॅनेज केलं आणि तिनं केलं. मग त्यानंतर बघा इथे इथे पण बाजारपेठा भरपूर, म्हणजे काही शॉप्सला काही कमीच नसते नाही का. तर इथे पण भरपूर असं होतं, काही बघत होतो जाता जाताच, पण येताना काहीतरी खरेदी करायचं असं आम्ही ठरवलं. त्यानंतर इथे आम्ही आलो मंदिराच्या परिसरात. तर हे गीता मंदिर आहे, खूप सुंदर आहे बरं का. जाता जाता असा एक छोटासा व्हिडिओ घेतला आणि आता आम्ही मंदिरात प्रवेश करणार होतो. तर UdupiKrishna मंदिराची स्थापना झाली होती तेराव्या शतकात, संत माधवाचार्य यांनी स्थापन केलं असं आहे बरं का मान्यता, म्हणजे म्हणजे अशी आख्यायिका आहे, थोडीफार माहिती आहे ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. ज्यांना गोपीचंदन असंही म्हटलं जातं. मातीच्या ढिगाऱ्यात लपले गो ज्या गोपीचंदन मातीच्या ढिगाऱ्यात लपलेली भगवान श्रीकृष्णाची मूर्ती चमत्काररित्या सापडली असं म्हणतात. आणि जे कनकदास होते ना त्यांच्या कथेसाठी हे प्रसिद्ध आहे बरं का. त्यांना या मंदिरामध्ये ना प्रवेश नाकारला होता असं म्हटलं जातं कनकदासांना. तर त्यांना प्रवेश नाकारल्यामुळे भगवान आपले जे श्रीकृष्ण बालकृष्णांची म मूर्ती आहे नाही, तर ती त्या मूर्तीच्या ते स्वतः म्हणतात की असे मागे वळली गेली आणि पश्चिमेकडे या मूर्तीचा आहे असं म्हटलं जातं पश्चिमेकडे. आणि त्यांची पश्चिमेकडे तोंड करून कनकदासाच्या भक्तीचे कायमचे जे स्मरण करून देते ही मूर्ती असं म्हटलं जातं बरं का. म्हणजे मूर्तीचं पूर्णपणे आपल्याला दर्शन नाही आहे मंदिरात, म्हणजे तसं पाहायला गेलं तर पूर्ण दार उघडून वगैरे असं, तर एक छोटासा झरोका आहे आणि त्यामधूनच आपल्याला या मूर्तीचं दर्शन घ्यावं लागतं बरं का. तर हे बघा सी सी टी व्हीमध्ये असं होतं, तर तुमच्यासोबत हे आम्ही शेअर केलेलं आहे आणि तुम्ही या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. आणि मंदिर तर एवढं सुंदर होतं, इथं फोटो व्हिडिओ अजिबात अलाउड नव्हते, पण आम्ही थोडंसं थोडंसंच इथं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दिवे एवढं सुंदर, हात लावलं ना तर एवढं मनाला छान वाटत होतं ना ह्या मंदिरात हात लावला कुठे मंदिराला पूर्ण असं लाकडाचं होतं आणि खूप छान वाटत होतं. इथे त्या आजी गजरे करत बसलेल्या होत्या. इथं हा रथ होता कृष्णाचा.
जे सार्थ पार्थ सार सारथी सा जशी ते सांगत होते ना, श्रीकृष्ण गीता सांगत होते, तशाप्रमाणेच वाटत होतं की मध्ये अर्जुन आणि आपले पार्थ बसलेले आहेत असं वाटत होतं. तर इतकं छान वाटत होतं हा रथ पाहून. मग तिथेही आम्ही फोटो काढले. इथं गणपतीपाशी आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर बघा इथे ना सर्वांनाच प्रसाद होता जेवणाचा. तर माझा तर उपवास होता म्हणून मी काही तिथं प्रसाद घेतला नाही. आणि इथे ना बाहेर आलो तर हे बघा नरेंद्र मोदीजींचं हे पाहून खूप छान वाटलं, कारण मोदीजी पण इथे येऊन गेलेले होते. आणि हे बघा गीताचं गीता मंदिर ते पाहिलं, तिथं काही फोटो काढले. आणि त्यानंतर आम्ही उडुपीच्या दिशेने प्रवास केला. उडुपीला म्हणजे उडुपीमध्येच होतो, पण बीचच्या जवळ आम्ही इथे आलो. आणि इथं इथे चेंजिंग होतं, म्हणजे चेंजिंग रूम वगैरे होता, तिथं आम्ही चेंज केलं ड्रेसिंग. आणि त्यानंतर बघा इथं बीचवरती आलो आणि काही फोटो व्हिडिओ इथं काढले आणि खूप छान वाटत होतं. म्हणजे तसं तीन चारचा चार वाजता वगैरे टायमिंग असेल. तर इथे आम्ही दर्शन घेतल्याच्यानंतर थोडीशी तिथे बाहेर शॉपिंगही केली आणि इथं उडुपी बीचला इथे आलो. इथे काही फोटोज वगैरे काढले. हे असं होतं, थोडंसं पाण्यात फिरलो आणि आम्हाला इथं जायचं होतं, बाकी हे हे पाहून आम्हाला जायचं होतं, पेटपूजाही करायची होती. आणि हे पाहिल्याच्या नंतर इथं सनसेट झाला होता आणि इथेच आम्हाला उशीर झाला होता बरं का, म्हणजे चार नव्हते वाजलेले, पाच साडेपाचच्या दरम्यानच असं. त्यानंतर आम्ही जायचं ठरवलं ते म्हणजे कोप बीचला. तर तिथे लाईट हाऊस वगैरे पाहायचा होता आम्हाला. आणि तिथल्या बीचला जाता जाताना आम्हाला खूप उशीर झाला होता. जायचं तर ठरवलं होतं, पण इथून निघता निघताना इथं जास्त आमचा वेळ गेला. आम्हाला वाटलंच नाही की तिकडे आम्हाला खूप उशीर होईल, कारण जवळच आहे असं वाटतं आपल्याला, पण अंतर खूप असतं आणि जाता जाता खरंच आपल्याला उशीर होतो, म्हणून टाईम मॅनेजमेंट केला पाहिजे. आमचा थोडा इथं मिसमॅच झाला बरं का. आणि जाता जाता खरंच आम्हाला खूप उशीर झाला आणि खरंच अंधार पडला होता. तर आता काय करणार म्हटलं. आणि गेल्या गेल्या ना इथे लाईट पण नव्हती आणि छान इथं डेकोरेशन कशाचं केलं होतं माहीत नाही बरं का, पण खूप सुंदर होतं. आणि त्यानंतर इथे गेलो, पुढे गेलो आम्ही, तर तिथे थोडंसं बघितलं तर तिथं लाईट्स वगैरे त्या कोप बीचवर काहीच नव्हतं, लाईट हाऊस होतं तिथं. मग आता आम्ही काय करायचं असं ठरवलं, तर फक्त एवढंच I love कोप एवढंच होतं. तर असं इथे पाहिलं आणि अंधारातच हा छोटासा एक व्हिडिओ घेतला.